आज या ठिकाणी कल्याण स्टेशन परिसर हा वाहतूक कोंडीचा परिसर झालेला आहे. हे कल्याण शहर वाहतूक कोंडी का शहर है, अशा पद्धतीने कल्याण शहरामध्ये जे फुटपाथ आहेत, जे गटार आहेत, हे सर्व चौकअप परिस्थितीमध्ये तुटलेल्या अवस्थेत आहेत. स्मार्ट सिटी करणाऱ्याची गोष्ट करणाऱ्या महापालिकेला हे शोभनीय नाही आहे. मी जरी सत्ताधारी पक्षाचा जिल्हाप्रमुख असलो तरीसुद्धा आज मी स्वतः सिटी इंजिनियर अनिता परदेशी आणि लोकरे मॅडम यांना घेऊन या संपूर्ण स्टेशन परिसराचा पाहणी दौरा आयोजित केला. त्याच्यामध्ये त्यांना मी दाखवलेलं आहे की सर्व फुटपाथ तुटलेले आहेत, गटारेचे झाकणं सर्व तुटलेले आहेत, संपूर्ण गटार चॉकअप आहेत आणि कुठल्याही पद्धतीचं नियोजन नाही आहे. आणि स्टेशन हा आरसा आहे कल्याण शहराचा आणि स्टेशन परिसर जर चांगला नसेल तर येणारा प्रत्येक प्रवासी हा कल्याण शहराला नावं ठेवतो. त्यामुळे स्टेशन परिसर स्वच्छ सुंदर दिसला पाहिजे अशा पद्धतीची ठाम मागणी मी आज त्यांच्याकडे केली आणि लवकरात लवकर हे संपूर्ण परिसर जे आहेत किंवा हे फुटपाथ आहेत, गटार आहेत, ते ताबडतोब दुरुस्त करण्याचे आदेश त्यांनी या ठिकाणी पारित केले आणि त्याच्यामध्ये स्मार्ट सिटीच्या लोकांना त्यांनी आवाहन केलं आणि काम पण लगेच सुरू झालेलं आहे. त्या ठिकाणी जे ताबडतोब जे आहे ते काम सुरू झालेलं आहे. त्यानंतर निलम गल्लीपासून जे गटार जाते, ड्रेनेज जातो, ते स्मार्ट सिटीचं काम नाही आहे, पण ते महापालिकेचंच काम आहे. तो सुद्धा एरिया संपूर्ण चॉकअप आहे आणि आम्ही त्याला दाखवलं आहे. उद्याच्या उद्या ते कोरे साहेबांचा राऊंड घेऊन त्या ठिकाणी लागणारा जो निधी आहे तो त्वरित पास करून तिथलंही काम ते लवकर चालू करून देणार आहे.